बाबासाहेब शिंदे यांची निवडणूक लढण्याची तपश्चर्या कायम. 14 विधानसभा व 9 लोकसभा लढल्या. निवडणुकीसाठी 50 एकर शेती विकली. बापकळ येथील मंदिरात वास्तव्य. लोकशाहीवर दुर्दम्य विश्वास असणारे बाबासाहेब शिंदे हे निवडणूक लढण्याची तपश्चर्या कायम ठेवणार असून 14 विधानसभा व 9 लोकसभा निवडणुकीसाठी 50 एकर शेती विकून भूमिहीन झालेले शिंदे हे 10व्यांदा लोकसभेची निवडणुकीत लढत आहेत. जालना तालुक्यातील बापकळ येथील रहिवासी असलेले बाबासाहेब उत्तमराव शिंदे हे तसे 11वी इयत्ता उत्तीर्ण आहेत. वडिलोपार्जित शेत जमिनीतील 50 एकर शेती वाट्याला आलेल्या बाबासाहेब शिंदे यांचा लोकशाहीवर दुर्दम्य असा विश्वास आहे. सधन कुटुंबात जन्मलेल्या बाबासाहेब शिंदे यांना महाविद्यालयीन जीवनापासूनच तरुण वर्गाला संघटित करण्याची आवड होती. तरुणांना सरकारी नोकरी लागावी, त्यांना सामाजिक प्रश्न सोडवावेत, त्यांच्या हातूनच देशाचे कल्याण होईल या हेतूने त्यांनी 1975 ते 77 दरम्यान तरुणांचे मोठे संघटन उभे केले. तरुण वर्गासाठी त्यांनी हाती घेतलेल्या कार्याची दखल घेऊन 1978मध्ये काँग्रेस पक्षाने त्यांना विधानसभेची उमेदवारी देऊ केली. मात्र तत्वनिष्ठ असल्याने त्यांनी उमेदवारी नाकारली होती. 18 पगड जातीचे संघटन करून सुशिक्षित तरुण वर्गाला मराठवाड्यात विधानसभा निवडणुकीत उभे करण्याचं त्यांचं नियोजन होते. मात्र त्याला प्रतिसाद मिळाला नाही. शेतकरी, सर्वसामान्य माणूस, तरुण हा आपला मतदार असून तो आपल्याला निवडून देईल असा आत्मविश्वास असलेले शिंदे यांनी सन 1080 मध्ये अपक्ष म्हणून बदनापूर विधानसभेची निवडणूक लढवली. 14 विधानसभा व 9 लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या वाटेची 50 एकर शेती विकणाऱ्या बाबासाहेब शिंदे हे भूमिहीन झाल्याने, शिवाय परिवारातील सदस्य मंडळींशी पटत नसल्याने ते आज बापकळ येथील मंदिरात वास्तव्य करत आहेत.
मला सांगा, तुमच्या लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, किती वर्षांनी तुम्ही लढताय आणि काय कारण तुम्ही लढण्याचं?
मी 1980पासून या निवडणुका लढवत आहे. आज शेतकऱ्याचे प्रश्न, सुशिक्षित बेरोजगाराचे प्रश्न, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न ह्या विरोधात मी निवडणूक लढवत आहे. तर मी आतापर्यंत 9 लोकसभा आणि 14 विधानसभा मतदारसंघ लढवले. आणि भारत हा शेतकऱ्याचा देश आहे, कृषीप्रधान देश आहे. भारताची अर्थव्यवस्था ही कृषीवर अवलंबून आहे. ह्या देशाचा शेतकरी किंवा सर्वसामान्य नागरिक पंतप्रधान व्हावा किंवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा म्हणून मी हे स्वप्न उराशी बाळगून मी ह्या निवडणुकीच्या मतदारसंघामध्ये उभा आहे. तर माझी एक आशा आहे की आता ह्या निवडणुकीमध्ये सर्व शेतकरी किंवा भारतीय सर्वसामान्य नागरिक भारताचा पंतप्रधान होईल किंवा मुख्यमंत्री होईल ही आशा उराशी बाळगूनच मी निवडणूक लढवत आहे. माझे आतापर्यंत 9 लोकसभा 14 विधानसभा मतदारसंघ लढवले. मी जरी भूमिहीन झालो असलो, माझी 50 एकर शेत जमीन याच्यात गेली, तरी मी भूमिहीन झालो असलो तरी मला आशा आहे या देशामध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री सर्वसामान्य माणूस व्हावा ह्या इच्छेनंच मी या मतदारसंघामध्ये उभा आहे.
तुमची लढत कोणासंग राहणार?
आता माझी लढत म्हणलं तर आता सर्वच उमेदवार प्रतिस्पर्धी आहे, पण दोन उमेदवार मोठे आहे, समजा भाजप आणि काँग्रेस, ते हे प्रतिस्पर्धी आहे.
का नाव आपलं?
मी बाबासाहेब उत्तमराव शिंदे पाटील. तर मी भ्रष्टाचार, देशद्रोह, महागाई ह्या विरोधात निवडणूक लढवत आलेलो आहे. तर भारतातील प्रत्येक नागरिकाला जे घटनेने अधिकार दिलेले ते त्याला मिळायला पाहिजे, तर आतापर्यंत हे त्याला मिळालेले नाही आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. देशामध्ये काही करोड सुशिक्षित बेरोजगार असून त्यांना नोकऱ्या नाही. ते भारताची क्षमता आहे त्यांना एक घंट्यात नोकरी द्यायची, पण ही शोकांतिका आहे की हे सरकारजवळ नियोजन नाही आहे. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये पहा व्हॅकंट जागा आहे, ते नाही. पुन्हा दुसरा प्रश्न सर्वात मोठा शेतकऱ्याचा आहे. शेतकऱ्याला सर्व अडीअडचणी आहे. शेतकऱ्याला गव्हर्नमेंट मदत करत नाही आहे. शेतकऱ्याला उन्हात तान्हात काबाड कष्ट करून माल पिकावा लागतो. त्याच्या मालाला योग्य भाव नाही, हमी भाव नाही आहे. त्याच्या मालाला जर योग्य भाव आला परदेशात तर हे सरकार त्याच्यावर निर्यात बंदी करतं, 40% कर लावतं. याच्यामुळं शेतकरी मेट्रोटीचा आला आला असून तो म्हणजे त्याचं जीवन जगणं कठीण झालं आहे, तर तो आत्महत्याकडे वळत आहे. आणि आता सुशिक्षित बेरोजगारसुद्धा नोकरी न लागल्यामुळं, उच्च शिक्षित असून सुद्धा त्याला नोकरी न लागल्यामुळं तो व्यसनाधीन झालेला आहे. तर याच्यावर नियोजन व्हावा, याच्यात थोडा निघावा म्हणून आपण ह्या राजकारणामध्ये उतरत असतो हमेशा. आता ही माझी 10वी लोकसभा निवडणूक आहे.